ठळक न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या शिवनेरी किल्ल्यावर झाला त्याच किल्ल्यावरती मराठा आरक्षणाचा जन्म देखील व्हावा अशी मागणी मराठा आंदोलक कपिल कोरके यांनी केली आहे आज सकाळी असंख्य मराठा आंदोलकांसह शिवनेरीकडे कूच करताना ते बोलत होते मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटीहून निघालेले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील शिवनेरी येथे मुक्कामी आहेत त्यामुळे शिवनेरीकडे संपूर्ण मराठा समाजाचे लक्ष लागले आहे या ठिकाणी शासनाचे एक शिष्टमंडळ देखील भेटण्यासाठी येऊ शकते त्यामुळे काही सकारात्मक चर्चाही या ठिकाणी घडू शकते या ऐतिहासिक स्थळी इतिहास घडावा अशी अपेक्षा मराठा आंदोलन करीत आहेत वैराग भागातील सत्तरहून अधिक गावांमधून हजारो मराठा बांधव स्वहिमतीवर आरक्षणाची मागणी लावून राहण्यासाठी आणि मराठा योद्धा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघाले आहेत तिकडे निघण्यापूर्वी त्यांनी वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णागृती पुतळ्यास अभिवादन करून लढ्यास लढ्याला यश द्यावे अशी मागणी केली आहे प्रचंड गर्जना आणि एकमुखी निर्णयामुळे संपूर्ण वैराग मराठामय झाले होते यावेळी मराठा आंदोलकांनी पुन्हा एकदा जोरदार घोषणा देऊन जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे फिरणार नाही असा पण इशारा दिला सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवरा आता आपण सत्तावीस तारखेला काल आंतरवालीतून मनोदादा शिवनेरीवर प्रस्थान केलेलं आहे आणि तिथून चाकणमार्गे पुण्या मुंबई हायवे या मार्गे आपण मुंबईला प्रस्थान करणार आहोत आणि आज आपण आपलं वैराग वा वागतो अभिमानानं सांगतो आज जो मराठा समाज कधी एकत्र येत नव्हता तो मराठा समाज मी आज अभिमानानं सांगतो साडेसातशे प्लस गाड्याचे नियोजन आजच्या दिवसापर्यंत आजच्या टायमापर्यंत झालेलं आहे आज तुम्हाला सांगतो माझा मराठा समाज आकट्टर तरी एकत्र झालेला आहे कुठल्याही राज्य नेत्याने कसले एक रुपये की एक शंभर एम सुद्धा कुणी डिझेल टाकलं नाही कोणी शंभर रुपये सुद्धा कुणी मदत केली नाही प्रत्येक मराठ्याने आपल्या आपल्या देशातल्या पैशानं रोग पैशानं आपलं लोक आपल्या आपल्याचं भविष्याचं कल्याण व्हावं भविष्याचं कल्याण व्हावं आपल्या पिढी आंधारात जाऊ नये त्यासाठी प्रत्येकानं आपल्या खिशातील पैसे टाकून आपल्या बाळाला मुंबईनं पाठवलेलं आहे आणि अजून मी वारा भागातील आणि बार्शी तालुक्यातील सर्व मराठा समाजाला सांगतो की अजून जे कोणी मराठे आपल्या घरात बसले आहेत त्यांना अजून विनंती आहे जास्तीत जास्त आपल्या म्हणून दादाकडे आपल्या मुंबईला कसं जास्त येईल आणि जास्तीत जास्त आपला मराठा समाज कसा मुंबईचे करत येईल जास्तीत जास्त प्रयत्न करावा आणि दुसरी आम्ही आमच्या विनंती आहे आमचे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला तसा आमस्कार सरकारला विनंती आहे आमच्या मराठा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावर व्हावा महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा